याद याद मा दिल रात दिन रडय, याद याद मा दिल रात दिन रडय. तू तर भुली गई मना प्यार, मी कसा भुलू तुला यार, मी कसा भुलू तुला यार. याद याद मा दिल रात दिन रडय, याद याद मा दिल रात दिन रडय. बेवफा, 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 बेवफा. बेवफा, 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 बेवफा.
अरे बा, सोनू दादा, अरे बा, म्हातारा रडी दिन रे, रडी दिन रे, देख रे.
तुनी याद याद मा दिल रात दिन रडय, तू तर भुली गई मना प्यार, मी कसा भुलू तुला यार. तुनी याद याद मा दिल रात दिन रडय.
अरे ओ, दल्लुगडा, रडू नको ना, रडू नको ना. तुनी याद याद मा बाई ना.
<laughs> आहो बाबा, तुम्ही रडताय हा?
अरे ओ पोरे, अरे चांगलं गाणं लाव, चांगलं, हा. चांगलं खानदेशी संबळ वाजव म्हणतं, भारी गाणं लाव डायरेक्ट. अरे तू रडू नको रे हो अण्णा मास्टर. अरे लावा म्हणतो, लावा खतरनाक गाणं एकदम, खानदेशी संबळ लावा म्हणतो जरा वाजाडा. असा गुड्डुम गुड्डुम कोई ना बाजूला असं टुडू टुडू टुडून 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 टुडून.
अरे लाई राहणार रे, लाई राहणार रे आम्ही रे. अरे वाजाड रे, वाजाड रे, सोन्या भाऊ वाजाड रे.
हा, तर चला मग, रेडी, रेडी.
सुंदर अशी प्रोफाईल, आंखें तेरी बाहों में, चिरड डान्स, प्रभात म्युझिकल बँड, समर्थ रेडी, 1, 2, 3, स्टार्ट. आंखें तेरी बाहों में हर शाम लगे सिंदूरी. ओ आंखें तेरी बाहों में हर शाम लगे सिंदूरी. मेरे मन को महकाए मेरे मन को, महकाए तेरे मन की कस्तूरी, आके तेरी बाहों में हर शाम लगे सिंदूरी.
अरे बाप, काय गाणं लावलं ना रे बुवा रे हो. अरे हाव हाव.
<laughs> आओ बाबा, मस्त गाणे हाय बर का. <laughs>
बाई ना हो पोरं जाऊ, अरे चांगला गाणं लावून सांगेल मी तुमले रे हा. अरे काय वाटतोय ना गाण्याला राहणार, आके तेरी बाहू में हर शाम लगे अधुरी हा. चांगला लाव खानदेशी संबळ सांग मी तुले बाई ना वाटतोय ना.
अरे हो बाबा, लावत तर भाऊ. अरे जरे भाऊ, मस्त वाजला ना रे, खतरनाक आहे रे, चांगला असेल लाव म्हणतं.
अण्णा मास्तर, चालू करा मग पूर्ण गाणं म्हणता हा, देवा रे देवा रे.
अरे ओ देवा रे देवा, अरे लायरान म्हणता ते हा, चांगला लावास. चला मंडई देखा म्हणता ते पूर्ण गाणं हा.
अरे अरे हुर हुर हुर, अरे चांगलं लाव रे, चांगलं लाव रे, हे बरोबर नाही वाजणं म्हणता.
बैनार खानदेशी संबाई लावणारे, खानदेशी संबाई म्हणत काय लाई राय ना आई हा.
अरे हो अण्णा मास्तर, अरे काय गाणं लाय ना, अरे खानदेशी संबाई लावा म्हणतं हा. आई दल्लुकल्या का म्हणता उड्या मारा ना ते, खानदेशी संबाई लावा म्हणतं फटका मा.
<laughs> हा हो हा हो बाबा, सांगील ते गाणं लावा हा. ओ गुंट्या मुन्न्या, अरे शांत बट ना तू रे हो, लायरानू ना. अरे सेटिंग चेक करा ना तू म्हणतो बँड नाही बाई ना, वय वय करा ना जास्ती हा. सांगे हो अण्णा, याला सांग रे बाई ना, वय वय करा ना जास्ती, लायरानू ना, चालू करा ना ते हा. चल मग.
माहित नव्हतं प्रेमामध्ये एवढं दुःख असतं, तुझी शपथ ग जानू मी प्रेमच केलं नसतं. हो माहित नव्हतं प्रेमामध्ये एवढं दुःख असतं, तुझी शपथ ग जानू मी प्रेमच केलं नसतं. आता दिलं सोडून सारं, सुखाने बसव ग.
अरे बा, पुरं गंडाई टाका डायरेक्ट दल्लुगड्या रे. पुरं गंडाई टाका म्हणता अण्णा मास्तर. अरे काय बेकार गाणं होतं रे बा, या दल्लुगड्या आता डायरेक्ट झोपावणी म्हणतात रातल्या. अरे हाव हाव हाव, दल्लुगड्या झोपावणी रातले डायरेक्ट बापू. बेकार गाणं होतं डायरेक्ट म्हणता. माहित नव्हतं प्रेमामध्ये एवढं दुःख असतं, तुझी शपथ ग राणी मी प्रेम केलं नसतं. हा.
<laughs> अरे अरे खतरनाक गाणं होतं म्हणतं, खतरनाक हा. लय चाली राय ना मग आता गाणं हे हा. दल्लुकड्याकडे देख तू फक्त कसा करा ना ते आता हा.
अरे ओ मंडई जो, अरे या पोरसनी बेकार गंडाई टाका बापू माले. यातले कवत नाही सांगे रायनू, कांद्याची संभाई लावा रे, कांद्याची संभाई लावा रे, पण ते काही लाई राहणार नाही या. आणि हाई प्रेमना धोक्याना गाणं लाई राहणार आटे माले. आणि काय उपाध्या करा ना या, देखा तुम्ही आधी.
<laughs> अरे ओ मंडई जो, अरे तुमले कसं वाटणं म्हणता गाणे हा. हे दल्लुकड्यासाठी लावा होता मी त्या गाणे खतरनाक खतरनाक डायरेक्ट जनगाडा बापू गाणे म्हणता हा.
अरे हा, तुम्हाला जर व्हिडिओ आवडलं होय ना, त्याच्यावर आपला चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा म्हणतं. खतरनाक वाटणं ते कमेंट पण करा हा. हा, चला तर मग मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूच आपण. चला, जय खानदेश.